नमस्कार. पुरंदराचा अभिमान मज, जन्मदात्री ही कऱ्हा सरिता. पुरंदराचा अभिमान मज, जन्मदात्री ही कऱ्हा सरिता. ही कन्या या मायभूमीची, हा विशाल पुरंदर जन्मदाता. मंडळी, या यूट्यूब चॅनलला पुरंदर कन्या नाव का दिले हे लक्षात आले असेलच. आपल्या मूळगाव असलेल्या मायभूमीचा कोणाला अभिमान नसतो बरं? पुरंदर तर माझी मायभूमी, कर्मभूमी, माहेर, सासर सगळंच आहे. अशा या पुरंदरच्या बाबतीत बऱ्याच जणांना माहीत नसलेल्या आणि माहिती असलेल्या काही गोष्टी शेअर करणार आहे. पुण्यनगरी असणाऱ्या, पुणे जिल्ह्याचा भाग असणाऱ्या पुरंदर तालुक्याला हे नाव पुरंदर या किल्ल्यामुळे मिळाले. परंतु बऱ्याच जणांना हे माहीत नसेल की पुराणांमध्ये म्हणजेच प्राचीन काळापासून ते 12व्या शतकाच्या अखेरपर्यंत पुरंदरचे नाव इंद्रनील पर्वत असे सापडते. इंद्र म्हणजे श्रेष्ठ, बलाढ्य आणि आकाशातून खाली आलेला असा शक्तिशाली, आणि नील म्हणजे निळा, म्हणजे आकाशातून आलेला निळा बलाढ्य पर्वत अर्थात इंद्रनील पर्वत. मग याला असे का म्हटले की आकाशातून हा खाली आला आहे? याचा शोध घेतला असता अत्यंत रंजक गोष्टी समोर आल्या आणि त्याला वैज्ञानिक संशोधनाचा पुरावा देखील सापडतो बरं का. तर ती गोष्ट थेट रामायणाशी संबंधित आहे. ती अशी की जेव्हा माता सीतेला परत आणण्यासाठी प्रभू श्रीरामांनी रावणासोबत युद्ध केले, तेव्हा रावणपुत्र मेघनाथने श्री लक्ष्मणावर शक्ती अस्त्राचा प्रयोग करून त्यांना मूर्छित केले. तेव्हा लगेचच वैद्य सुषेण यांनी ही मूर्छा फक्त संजीवनी बुटीने जाईल असे सांगितले आणि ही संजीवनी बुटी तेव्हा हिमालयाच्या पायथ्याशी असणाऱ्या गढवाल हिमालयावर मिळू शकेल असे त्यांनी सांगितले. हे ऐकताच मारुतीरायांनी त्वरित उत्तरेकडे प्रयाण केले आणि तेथील गढवाल हिमालयाचा हिस्सा असलेला जो पर्वत मारुतीरायांनी उचलला तो म्हणजे द्रोणागिरी, ज्याला स्थानिक भाषेत आजही बडा पहाड किंवा दुनागिरी असे म्हणतात आणि संस्कृतमध्ये मात्र पुराणात याचा उल्लेख गंधमार्दन पर्वत असा आहे. द्रोणागिरी पर्वत उचलून मारुतीरायांनी जेव्हा दक्षिणेकडे प्रयाण केले तेव्हा वाटेत द्रोणागिरीचा जो मोठा हिस्सा निखळला आणि सह्याद्रीच्या कुशीत विसावला तोच हा पुरंदर, आकाशातून खाली पडलेला निळा पर्वत अर्थात इंद्रनील. मग निळाच का? तर हिमालयातील बरेचसे पर्वत, खास करून गढवाली पर्वत, त्यावरील बर्फ वितळल्यावर गडद काळपट निळ्या रंगाचे दिसतात आणि आपला पुरंदरही दाट धुक्यामध्ये काहीसा काळ्या निळ्या रंगाचाच दिसतो, म्हणून कदाचित त्यावेळी त्यास इंद्रनील नाव पडले असावे. तर अगदी अलीकडेच काही भूगर्भशास्त्र जाणणाऱ्या तज्ज्ञांनी जेव्हा सांगितले की पुरंदर येथील पाषाण आणि गढवाली हिमालयाचे पाषाण यांच्या गुणधर्मात फारच साम्य आढळते, परंतु सह्याद्रीच्या इतर पर्वतरांगांमध्ये आणि पुरंदरच्या माती पाषाणामध्ये मात्र प्रचंड तफावत दिसते, तेव्हा हा इंद्रनील खरंच गढवाली हिमालयाचाच भाग असावा असे वाटत राहते. तसेच या बाबतीत दुसरी आख्यायिका अशी आहे की गौतम ऋषींच्या शापातून मुक्त होण्यासाठी इंद्राने जिथे तप केले तो इंद्रनील, म्हणजे त्यामुळेच या पर्वताला इंद्रनील नाव पडले. तर अशा या इंद्रनील पर्वतावर पुरंदरेश्वर अर्थात श्रेष्ठ बलाढ्य आणि आकाशमार्गे खाली येऊन वसलेले पर्वतश्रेष्ठ त्यांचे ईश्वर अर्थात महादेवांचे मंदिर आहे. आणि या पुरंदरेश्वरावरून इंद्रनील पर्वताला पुरंदर नाव प्राप्त झाले. या पुरंदरच्या पुण्यभूमीत पांडवांनी वनवासात असताना आपल्या मातेसह येथे मुक्काम केला. त्या काळी पांडवांनी एका रात्रीत जी 5 शिवालये स्थापिली अशी आख्यायिका आहे. त्यातील 4 शिवालये पुरंदर तालुक्यात आहेत. त्यातील कऱ्हा आणि चांबळी नदीच्या संगमावर वसलेले संगमेश्वर, माळशिरस घाटाजवळील भुलेश्वर, करेच्या काठावरील पांडेश्वर आणि सिद्धेश्वर ही 4 शिवालये आहेत. या व्यतिरिक्त पुरंदरमधील आणखी 2 प्रसिद्ध शिवालय म्हणजे चांगावटेश्वर, जे संत चांगदेवांनी स्थापिले, आणि नारायणेश्वर, जे पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या नारायणपूर या गावी आहे. नारायणेश्वराच्या शेजारीच एकमुखी दत्त महाराजांचे प्रसिद्ध मंदिर वसलेले आहे. या प्रत्येक मंदिराला एक इतिहास आहे. ही सगळी मंदिरे हेमाडपंथी स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. या सगळ्या मंदिरांची पुनर्बांधणी 12व्या शतकात हेमाडपंथी स्थापत्यशास्त्र वापरून केली गेली. हेमाडपंथी म्हणजे देवगिरीच्या यादवांच्या काळात मुख्य प्रधान राहिलेल्या हेमाद्री पंडित, ज्यांना हेमाडपंत म्हणूनही ओळखले जायचे, यांनी वास्तुस्थापत्याचा महाराष्ट्र आणि दख्खन पठारावर अनेक ठिकाणी उपयोग केल्याने ही बांधणी पद्धत हेमाडपंथी म्हणून ओळखली जाऊ लागली. तर बऱ्याचशा संत मंडळींनी, ऋषी मुनींनी, शूरवीर पराक्रमी श्रेष्ठांनी, प्रसिद्ध साहित्यिकांनीच नव्हे तर अगदी देवादिकांनी सुद्धा ज्या पुण्यभूमीला आपली जन्मभूमी, कर्मभूमी, साधनाभूमी आणि समाधीभूमी म्हणून निवडले तो पुरंदर. त्याची महती मी काय वर्णावी, तरी थोडक्या शब्दात या पुण्यभूमीचे वर्णन ऐकवते. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत मल्हारी मार्तंड खंडेरायांची जेजुरी ज्या पुण्यभूमीत वसली तो आपला पुरंदर. श्रीनाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी आईचं देवस्थान वीर आणि कोडीत जेथे वसलं तो आपला पुरंदर. असंख्य जनांची कुलदेवी असणाऱ्या यमाई मातेचं स्थान शिवरी जेथे वसलं तो आपला पुरंदर. वाल्या कोळीचा जेथे महर्षी वाल्मिकी झाला ते वाल्हे जेथे वसलं तो आपला पुरंदर. ब्रह्मदेवांनी जे स्थान तपश्चर्येकरता निवडलं आणि संत सोपान काकांनी जे स्थान समाधीसाठी निवडलं ते सासवड जेथे वसलं तो आपला पुरंदर. संत ज्ञानेश्वर माऊलींची पायवारी करीत वारकरी ज्या गावांमधून पंढरपुरास मार्गक्रमण करतात त्यातील एक म्हणजे आपला पुरंदर. हत्तीच्या कानातून जन्म घेणाऱ्या कानिफनाथांचे मंदिर ज्या भूमीत वसले तो आपला पुरंदर. शूरवीर छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या किल्ल्यावर जन्म घेतला तो आपला पुरंदर. राजे उमाजी नाईक यांचे जन्मगाव भिवडी जेथे वसले तो आपला पुरंदर. छत्रपतींचे पहिले पेशवा बाळाजी विश्वनाथ यांचे समाधीस्थान ज्या सासवड भूमीत आहे तो आपला पुरंदर. वीरबाजी पासलकर, बाळोबा कुंजीर, सिदोजीराव गायकवाड, पिलाजी जाधवराव, सरदार गोदाजी जगताप यांसारखे मराठेशाहीतील पराक्रमी सरदार आणि लहुजी वस्ताद साळवे यांसारखे क्रांतिकारी पुरुष याच मातीत जन्मले आणि एकरूप झाले, तो आपला पुरंदर. प्रति बालाजी म्हणून प्रसिद्ध असणारं केतकावळेचं बालाजी मंदिर जेथे बांधलं गेलं तो आपला पुरंदर. मल्हारगड, वज्रगड, ढवळगड ज्याच्या कुशीत वसले तो आपला पुरंदर. दिवे घाट, बोपदेव घाट, शिंदवणे घाट, माळशिरस घाट, चिवेवाडी घाट ज्याच्या दऱ्याखोऱ्यांतून वळणे घेतात तो आपला पुरंदर. महात्मा फुलेंचे मूळ गाव खानवडी ज्या भूमीत वसले आहे तो आपला पुरंदर. प्राचीन काळापासून मोठमोठ्या साहित्यिकांचा वारसा ज्या करा पठाराला प्राप्त झाला तो आपला पुरंदर. संबंध मानवजातीतील प्रथम साहित्य ज्यांनी रचले ते रामायणकार महर्षी वाल्मिकी ज्या भूमीने देऊ केले तो आपला पुरंदर. संस्कृत ब्रजभाषेत ग्रंथ लिहिणारे छत्रपती संभाजीराजे, स्वामी समर्थांचे पहिले चरित्रकार श्री सखाराम बाळकृष्ण सरनाईक, सोपानदेवी भागवत लिहिणारे संत सोपान काका, चांगदेव पासष्टीचे जनक संत चांगदेव, पुरंदरदास श्रीधरपंत नाझरेकर, शाहीर सगन भाऊ, होनाजी बाळा, महाराजांवर प्रथम पोवाडा रचणारे आणि शेतकऱ्यांसाठी प्रथम मार्गदर्शक पुस्तक लिहिणारे महात्मा फुले, केशवसुत नावाने प्रसिद्ध असलेले लेखक, कवी, संपादक आचार्य अत्रे, प्रसिद्ध इतिहास संशोधक, लेखक, नाटककार आणि शिवचरित्रकार बाबासाहेब पुरंदरे, साहित्य मार्तंड यशवंतराव सावंत हे सगळे साहित्यिक ज्या पुण्यभूमीत जन्माला आले तो आपला पुरंदर. जिथल्या मातीचा गोडवा त्यात पिकणाऱ्या फळांमध्ये अंजीर, सीताफळ, पेरू यांमध्ये उतरला आहे आणि जगप्रसिद्ध झाला आहे तो आपला पुरंदर. सासवडचा वाटाणा, पावटा आणि श्रावणी घेवडा म्हणजे बाजारातील शिरोमणी म्हणून ओळखले जातात तो आपला पुरंदर. जिथे पिकणाऱ्या अंजिराला GI tag, geographical indication मिळाला आहे तो आपला पुरंदर. जिथे मोठमोठ्या वाड्यांचे आणि वटवृक्षांचे सासवड नगर वसले आहे तो आपला पुरंदर. आणि अशा या पुण्यभूमी, देवभूमी, संतभूमी, वीरभूमी आणि साहित्यभूमी असणाऱ्या पुरंदरची मी पुरंदर कन्या पुढील वाटचालीसाठी आपले आशीर्वाद मागते आहे. धन्यवाद. तमसोमा ज्योतिर्गमय. शुभम भवतु.